हे नाटक येणं फार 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 एक्सायटिंग वाटतंय मला आणि सुंदर नाटक आहे, त्यामुळे खूप छान करावं असं वाटतंय.
मस्त मजा, खूप आनंद होतोय. एकतर <clears throat> basically खूप धकाधकीत चाललंय माझं हे सगळं.
छान वाटतंय, कारण एकतर खूप वर्षांनी मी नाटक करते आणि नाटकाची एक वेगळी गंमत असते, कारण त्यात तुम्ही प्रेक्षकांशी डिरेक्टली कनेक्टेड असता.
नाटकाची जबाबदारी आणि इतक्या महत्त्वाच्या आणि इतक्या गोड नाटकाची जबाबदारी माझ्यावरती अगदी अशी हम्म, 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 अरे काय नाही, ये ये तू असं जाऊन करून ती टाकली आहे. मला नाटक नेहमी असं मजेत मस्तीत करायची सवय आहे, म्हणजे वेळ घेऊन करायची सवय आहे.
आणि मुळात ही स्क्रिप्ट खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे काय म्हणूया की सगळ्याच इमोशन्स त्याच्यात खूप छान पद्धतीने आलेले आहेत आणि मला आठवत नाही की मी असं नाटक केलं आहे, त्यामुळे मला हे नाटक करायला फारच गंमत येते.
नवीन नटसंच, उत्तम दर्जाचे नट पुन्हा आणि त्या मुळात त्या नाटकाचा पर्स्पेक्टिव्ह बदलल्यामुळे मला एक नवीनच नाटक करतोय असा जो काही फील आलाय, त्यामुळे ही गंमत वाटते. म्हणजे काल केलेलं नाटक आज परत करतोय असं नाहीये, तर ते नव्याने नवीन शेवग्याच्या शेंगा असं आपण त्याला म्हणू शकतो.